नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. महाराष्ट्रातील राजकारणात भावाभावाचं राजकारण फार चा अनेक जिल्ह्यात चालतं आणि कधी ते दोन सख्खे भाऊ एकत्र येऊन राजकारण करत असतात तर कधी त्या सख्या भावात किंवा सख्या चुलत भावात अंतरही पडत असतं. असं एक कुटुंब आहे म्हणजे ठाकरे कुटुंब. ठाकरे कुटुंबात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे आता प्रमुख दोन नेते, एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि दुसरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचं नेतृत्व करत आहेत. हे दस तसे पूर्वी दोन्ही सख्खे चुलत भाऊ एकत्रच बाळासाहेब ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली पक्षाचं नेतृत्व करत होते. नंतर त्यांच्यात दुरावा निर्माण झाला. राज ठाकरे यांनी बाळा त्यांचे सख्खे चुलते हयात असताना म्हणजे बाळासाहेब ठाकरे हयात असताना त्यांनी त्या शिवसेनेचा त्याग केला, ते शिवसेनेतून बाहेर पडले आणि थोड्याच दिवसात त्यांनी महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेची सेना या पक्षाची स्थापना केली. त्या त्यांनी त्यांचा पक्ष वाढव काही काळ वाढवला, त्या वाढलाही, कारण त्यांची बोलण्याची शैली ही बाळासाहेब ठाकरे यांच्यासारखीच. त्यानंतर तेही एक व्यंगचित्रकार आणि ठाकरे बाणा जो आहे आहे महाराष्ट्रात ओळखला जातो बोलण्यातला, तो ठाकरे बाणा त्यांच्या ठासोठास भरलेला होता. आणि त्यामुळं मग पहिल्या मनसेनं जी पहिली विधानसभेची महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लढवली त्यावेळी एक डझनहून अधिक आमदार त्या पक्षाचे निवडून आले होते. त्यानंतर नाशिक महापालिका तर मनसेच्या मनसेनं ताब्यात घेतलेली होती. पुणे महापालिकेत पण संख्याबळ मोठं होतं. ठाणे आणि मुंबईत महापालिकेतही त्यांचे नगरसेवक निवडून आले होते. मग नंतर त्यां त्यांची राजकीय भूमिका सतत बदलत गेल चालल्यामुळं त्यांच्या मनसेला आहोटी लागली. आता सध्या तर ना विधानसभेत एकही त्यांच्या पक्षाचा सदस्य आहे आणि सध्या तर गेल्या अडीच तीन वर्षापासून महानगरपालिका नगरपालिका अस्तित्वातच नाही, त्यामुळं नगरसेवक असण्याचंही नाही. मात्र आता गेल्या दोन महिन्यापासून हे दोन दोघे सख्खे भाऊ एकमेकांना भेटू लागले आहेत. त्यांच्यातला दुरावा कमी होऊ लागला आहे. ह्या जे वरळीच्या डोम येथे मरा मराठी बरोबरच तिसरी भाषा म्हणून हिंदी राज्य शासन आणून आणत आहे याचा विरोध करण्यासाठी त्यांनी आणि मग त्यांनी मोर्चा काढण्याचा एकत्र येऊन मोर्चा काढण्याचा निर्णय घेतला होता. तो मोर्चा त्यांनी सरकारनं हा अधिसूचना माघारी घेताच बदलला आणि वरळी येथील डोम सभागृहात त्यांनी विजयोत्सव साजरा केला. त्यावेळेसपासून अगदी आजपर्यंत हे दोघे सख्खे चुलत भाऊ सहा वेळा एकत्र भेटलेले आहेत. यावरून आता त्यांच्या मनातील कटुता कमी झाली आहे. आपण विभागलो गेलो तर दोघांचंही आपलं नुकसान आहे, त्यांच्या पुरेपूर ध्यानात आलं आहे. त्यामुळं आपली बंद मूठ कायम एकजूट मुठीची असू द्या ठेवायची आणि मग आपल्या दोघांचाही प्र प्रभाव शासन राजकारणावर दाखवायचा आणि परत आपण हे यायचं असं त्यांचं ठरलेलं दिसतंय. तर इकडं सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात असणाऱ्या असणाऱ्या वाकाव येथील दोन सावंत बंधू सख्य सख्खे बंधू आहेत ते, त्यांच्यात आता दुरावा निर्माण झाला की काय अशी स्थिती सध्या दिसून येत आहे. प्राध्यापक शिवाजीराव सावंत हे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात चर्चित असं नाव असतं. ते पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादीतून शिवसेनेत प्रवेश केला आणि गेल्या आठ नऊ दहा वर्षापूर्वी नऊ दहा वर्षापूर्वी त्यांचे कनिष्ठ बंधू प्राध्यापक तानाजी सावंत हे शिव यांनी शिवसेनेत प्रवेश करत त्यांनी त्यांच्या राजकारणाचा श्रीगणेशा केला आणि पुण्यासारख्या शह सांस्कृतिक शहरात राहणारा हा गावंढळ बोलणारा प्राध्यापक लोक त्याच्या कडक फडक बोलण्यामुळं लोकांना भावू लागला. त्यांनी थेट त्यांनी थेट मग यवतमाळ स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढवण्याचा लढवण्याचं ठरवलं. पक्षश्रेष्ठी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांना उमेदवारीही दिली आणि त्यांनी यवतमाळमधील स्थानिक स्वराज्य संस्था प्रतिनिधींना लक्ष्मीचं असं दर्शन घडवलं की त्यात त्यांनी मग त्यावेळेसचे ती त्या याचे दिग्गजांचा पराभव करत तानाजी सावंत विधान परिषदेत दाखल झाले. पुढं त्यांनी भूम परांडा भूम वाशी या विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी घेत निवडणूक लढवली आणि सलग तीन वेळा या मतदारसंघातून विजयी झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राहुल महारुद्र मोटे यांचा त्यांनी पराभव केला. या दरम्यानच्या काळात तानाजीराव सावंत दोन वे दोन वेळा म्हणजे एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मंत्रिमंडळात तर दुसरा दुसऱ्या वेळी एकनाथ शिंदे यांच्या मन मुख्यमंत्रीच्या पदाच्या काळात मंत्री म्हणून तानाजी सावंत महाराष्ट्राचे मंत्री झाले होते आणि एकनाथ शिंदेंच्या काळात ते आरोग्यमंत्री होते. आणि ह्या आरोग्यमंत्री पदाच्या काळातच त्यांनी काही जे काही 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 हे केलं त्याचा त्याच्यात त्यांचे ज्येष्ठ बंधू शिवाजीराव सावंत यांच्याकडं पण उंगली निर्देश होऊ लागला होता. आणि मग त्यावेळेस त्या घटनेमुळंच त्या दोन्ही या दोन्ही सख्या भावात दरी निर्माण झाली आहे आणि दुरावा आहे. सध्या शिवाजी सावंत आपल्या वाकाव या मूळ गावी राज राज राजकारणात असले तरी थोडे शांत आहे. वाकावला गेल्या पंधरवाड्यात आलेल्या सीना नदीच्या महापुरात प्रचंड असं नुकसान झालं. इकडं आपल्या मतदारसंघात नुकसान झालेल्या मतदार बंधू भगिनींचं स पाहण्यासाठी, त्यांना मदत करण्यासाठी आमदार डॉक्टर प्रा प्राध्यापक तानाजी सावंत धावून आले. मात्र आपल्या जन्मगावी मूळ गावी वाकावकडं त्यांनी साधा दृष्टिक्षेपही टाकलेला नव्हता. यावरूनच हे कसं दुरावा आहे हे दिसून येत आहे. असो असं बंधुत्वात कटुता पार ती थेट एखाद्या चुलत बंधूची हत्या करण्यापर्यंत जाऊ देऊ नका. राज हे राजकारण आहे. कोण कोणाला वाटत नाही की आपलं सतत आपलाच पगडा जनतेवर असावा, प्रत्येकालाच वाटत असणार. कारण प्रत्येकजण जो राजकारणात होतो तो कष्ट पण उपसत असतो. पण यातच रक्ताची नाती असली तरी मत मनभेद झाल्यामुळं आणि आपल्यापेक्षा लहान असून आपल्याला वरचढ ठरू शकतो, आपली पूर्ण राजकीय कार्य कारकीर्द संपवू शकतो असं डोक्यात ठेवून एखाद्याची हत्या पण बन भाऊ म्हण म्हणणाऱ्यांनी करू नये एवढं मात्र नक्की. बंधुत्व हे बंधुत्वच राहावं, ते पार टोकाच्या वैरापर्यंत जाऊ नये हीच अपेक्षा असते.
धाराशिव शहरातील शहराचं नगराध्यक्षपद भूषवलेल्या दोघा जण दोघा जणांनी आता साखर उद्योगात प्रवेश केला आहे असं म्हणावं लागेल. सर्वप्रथम माजी नगराध्यक्ष मधुकरराव तावडे यांनी बेंबळी नग नजीकच्या बोरगाव येथे गुळ पावडरचा कारखाना सुरू केलेला असून त्याचा ट्रायल सीझन गेल्या वर्षी पार पडला आहे. आता पहिला गळीत हंगामास त्यांचा कारखाना हे आहे. आणि आता दुसरे नगराध्यक्ष मकरंद उर्फ नंदूभैया शूरसेन राजे निंबाळकर यांचाही <clears throat> कारखानाचा पहि पहिल्या ट्रायल सीझनचा म्हणा किंवा पहिल्या गळीत हंगामाचा शुभारंभ येत्या सोळा तारखेला होणार आहे. त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात असणाऱ्या हातीज या गावच्या शिवारात आपला Nimjai new era प्र प्रायव्हेट लिमिटेड या प्रायव्हेट लिमिटेड धाराशिव या नावाने त्यांनी कंपनी स्थापन केलेली असून या कंपनीनं हातीज येथे हा गुळ पावडर उद्योग उभा केलेला आहे. आणि या गुळ पावडर उद्योगाचा पहिल्या गळीत हंगामाचं बॉयलर प्रदीपन सोळा ऑक्टोबर रोजी बोधले महाराज सामनगावकर यांच्या हस्ते होणार असून या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं सर्वांनी यावं अशी विनंती चित्रसेन सुरसेन राजे निंबाळकर, मकरंद उर्फ नंदुभैया शूरसेन राजे निंबाळकर, ऋषिकेश शूरसेन राजे निंबाळकर आणि देशमुख या यांच्या वतीनं करण्यात आलेली आहे. राजे निंबाळकर बंधूंच्या या नवीन उद्योजक उद्योगाला आपल्यांना या यूट्यूब चॅनलतर्फे हार्दिक शुभेच्छा. या निमजाई न्यू एरा ग्रुपची उत्तरोत्तर प्रगती होत राहो हीच अपेक्षा. असा आज आपण इथेच पण जाता जाता दोन हजार पंचवीसचा दखलचा दिवाळी अंक हा मित्र आणि मित्रत्व या विषयावर वाहिलेला आहे. या अंकात मित्र आणि मित्रत्वासंबंधी अनेक प्रतित्यश आणि नवोदितांचे पण लेख प्रकाशित करण्यात आलेले आहेत. हा दिव दिवाळी अंक उद्या सोमवारपासून राज्यातील बहुतांशी बुक स्टॉल आणि मुख्य बुक स्टॉलवर उपलब्ध असणार आहे.
कळंब ते ढोकी महामार्गावर जवळा पाटीनच तीन वाहनात विचित्र असा अपघात झाला असून या अपघातात हा अपघात साधारण साडेपाच सव्वा पाच ते साडेपाचच्या दरम्यान झाल्याची माहिती डॉक्टर सुजित कुमार रणदिवे यांनी दिली आहे. डॉक्टर सुजित कुमार रणदिवे ही आपली रविवारची कळंब येथील व्हिजिट आटपून धाराशिव शहराकडे येत असताना त्यांना हा अपघात झाल्याचं दिसून आलं. त्यां त्यांनी काढलेले एक दोन व्हिडिओ आणि तिथे त्या घटनास्थळावर असलेल्या काहींनी काढलेल्या व्हिडिओ यासोबत आपण जो एकत्र करून ते जोडलेले आहे. या अपघातात या गाड्या कोणाच्या होत्या, अपघातात किती जण जखमी झाले, काही जीवितहानी झाली की नाही याचं याची माहिती अद्याप मिळू शकलेली नाही. आता शिराढोण पोलीस स्टेशन त्याचा पुढचा तपास करील आणि मग ती माहिती समोर सर्वांसमोर येईल. आता आपण इथं थांबूया. तुम्ही आपल्या अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.